शेव काढायला आता शेवाचे लाडू बनवायचे आता ते पुन्हा गऱ्याचे बनवायचे. तळून पुन्हा शेव बारीक करून त्याचे साखर ती टाकून लाडू बनवायचे. मालकीन बनवायला लागल्यात. चुलीवर बनवायल्यात. लगेच चुरा करायल्यात. साखराची चाचणी बनवून गोळे ती बनवायची, शेवाचे गोळे, पुन्हा गऱ्याचे लाडू, करंजा. आई बनवायली करंजा. करंजाचं पीठ तिंबून ठेवतं आधीच, लाटून ते तर साच्यामध्ये करंजा बनवून घ्यायलेत. गौराई येणार आहेत, त्यांची तयारी चालू आहे फराळीची.
ते लावीचा की
शेवाचे लाडू ती बनविले,
नाही ते लावायची
पुन्हा काटेकुंडळे.
असं करतात.
आता करंजा बनवायला लागलेत. आई लाटायला लागली.
दबायला ना.
पुन्हा ती करंजाचा साचा आहे ते बाकूर ती भरून करंजा ती बनवायला लागलेत.
चांगलं नाही. थोडं
चांगलं दाब की.
दाबायली कचटून तर ही पातळ वाटायली काट. दीड दीड चमचा घालू का दोन दोन?
आता किती घातलेस तसे घाल.
दोन दोन घातले तर ते जास्त होईल की.
हं.
घालू का तसंच?
तुझ्या तुझ्या अंदाजानं घालते. आता हे ना करून बघ.
पातळ पीठ लाटायला लागली आहे, बारीक बारीक पुऱ्यासारखं लाटायला लागली. ते लगेच बाकूर भरून करंज्या बनवायच्या, तळून घ्यायच्या. काटे कुंडुळे ती बनवायला चालू, तळायला चालू.
बरं, त्याच्यात घाल.
वहिनी तळायला लागली आता, इकडे करंज्या बनवायला लागली. सकाळीच बाकूर ती करायचा ती भाजून घेतला होता साखर ती मिसळून आता करंज्या बनवायला लागले.
गाडीवर पण नाही इळा.
कराली पर.
जा बरं का बघा, हळूहळू जा.
मला नाही जायचं.
काय हो काय?
झाली शेव बनवली, तिखट शेव बनवली. काटे कुंडुळे बनवून घेणार आहे. त्या पीठ ते टिंबले, तळून घेणार आहेत. तिला तळायला चालू.
नग लागत उठायला ती जा कोण सामान दामाचं असंच होईल सरसर
ठेवतात सगळ्यात का सगळ्यात कृष्णतामध्ये
तुला काय झालं ग?
जा नग.
काय झालं काय?
जमाना लय मोठं लागायला तितकं पुन्हा किती चार चार करंज्या.
अजून एक करतो.
जा फोडशील तू खेळत खेळत पडशील अंगा फुटाणा.
ती मग तळलेलं दिसावं लागतं. कोकणाला किती दिलं माझं कोकण कसं घातलंय तिथे.
नका आता बस, नका नका पुन्हा पुन्हा आपल्याला त्या दिदीला हे करायचं नाही. पुन्हा उरलेला.
नाही.
बरं.
माझा आधी.